नमस्कार मित्र हो, अवघ्या काही दिवसातच राज्यात महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय घडामोडींना वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन गटामध्ये ही निवडणूक गाजणार आहे. यावेळची निवडणूक ही महाविकास आघाडीच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. जर या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला तर दोन हजार एकोणतीसपर्यंत महाविकास आघाडी ही फक्त नावापुरती उरेल, त्यांचं राजकीय अस्तित्व मात्र नष्ट होईल. कारण या निवडणुकीत भाजप सत्तेवर आली तर महाविकास आघाडीला आपलं अस्तित्व टिकवणं जड होईल. कारण भाजपला दोन हजार एकोणतीसमध्ये स्वबळावर महाराष्ट्र जिंकायचा आहे. हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्यावर भाजप महाराष्ट्रात खूप मजबूत आहे, त्यामुळे त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग या राज्यात आहे. तसंच भाजपची विकास कामं ही सर्वसामान्य माणसाला आपल्याकडे वळवेल अशा प्रकारची आहे. त्यामुळे या निवडणुकीतील विजयानंतर भाजपला आव्हान देणं हे महाविकास आघाडीला कठीण जाईल. त्यामुळे महाविकास आघाडीला भाजपला रोखायचं असेल तर काँग्रेसला फ्रंट फूटवर येणं खूप गरजेचं आहे. कारण काँग्रेस पक्षाकडे सध्याचं विरोधी पक्षनेते पद आहे, पण या पदाचा त्यांनी पाहिजे तसा सरकारच्या विरोधात वापर केलेला नाही. निवडणूक तोंडावर असताना काँग्रेस पक्ष मात्र संथ गतीने राजकीय घडामोडी करतोय. राज्यात विरोधी पक्षनेते पद असताना देखील सरकारला धारेवर धरण्यात काँग्रेस पक्ष कमी पडतोय. याच उलट दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत भाजपनं विरोधी पक्षनेते पदाचा जोरदार वापर करत सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. त्या जोरावर त्यांनी पुन्हा महाराष्ट्र आपल्या हातात घेतला होता. पण काँग्रेसला या पदाचं महत्त्व अजून समजलेलं नाहीये. या पदाचा वापर करून काँग्रेस कधी सरकारला धारेवर धरणार हेच कळत नाहीये. राज्यात मुद्रांक शुल्क शंभरवरून थेट पाचशे रुपयापर्यंत पोहोचले. सणासुदीच्या दिवसात तेलाचे भाव गगनाला भिडलेत, गॅस सिलेंडर वाढलेत, याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसलाय. मात्र विरोधी पक्ष असलेला काँग्रेस निवडणुकीनंतर आपलंच सरकार येणार या आशेवरती बसलाय. सर्वसामान्य जनतेच्या खिशाला सरकारच्या महागाईचं ओझं परवडना झालंय. मात्र काँग्रेस या मुद्द्याला गांभीर्याने घेत नाही. त्याचमुळे विरोधी पक्षनेते या पदाचं महत्त्व काँग्रेसला समजलंच नाही असा समज आता तयार होतोय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.